नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. दादानी प्रभाग 12 मध्ये काय केलं होतं, आपण व्हिडिओ ऑलरेडी टाकला होता आपल्या आदल्या दिवशी, म्हणजे काल टाकला होता. जे विजय संकल्प कॉर्नर सभा घेतली होती प्रभाग 12 मध्ये आणि तो व्हिडिओ आपण काढला होता. दादा, मला सांगा, काय गणित होते हो? तुम्ही विजय संकल्प मेळावा आयोजित केला होता प्रभाग 12 मध्ये.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कामावरती आमचा विश्वास आहे. वर्षभरात शहरात जी कामं झाली आणि विशेषतः एकदम डायनामिक नेतृत्व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब सोलापूरला लाभले. वर्षभरात त्यांनी ज्या पद्धतीने सोलापूरला वेळ देऊन सोलापूरचे प्रलंबित विषय मार्गी लावले, विमानसेवा आहे, पाणी पुरवठ्याचं टेंडर काढणं असेल, IT पार्कची मंजुरी, 100 बसेस, ह्या सगळ्या कामं पूर्ण होताना सोलापूरकरांना खात्री पटली होती की जो काही विकास सोलापूरचा झाला तो येणाऱ्या भाजपने केलेला आहे आणि येणाऱ्या काळात अपेक्षित कामं सुद्धा भाजपच करणार आहे. ही खात्री सोलापूरकरांना पटल्याचं आम्हाला ठिकठिकाणी लोकांच्या भावनेतनं दिसून येत होतं. त्यामुळं खात्री होती की 100% आपण 75+ जाणार आहोत.
तर तुम्ही 75 पार करणार म्हणले होते आणि सोलापूरकर तुम्हाला 80च्या पुढे दिले.
75 पारचा नारा जवळपास मला वाटतं 3 ते 4 महिन्या अगोदर आपण दिलेला आहे करून. पुण्यामध्ये एक बैठक झाली होती. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सोलापूर जिल्ह्यातल्या 100 प्रतिनिधींना एकत्रित बैठक घेतली होती. त्यातही आम्ही बोललो होतो की शहरात खूप अनुकूल वातावरण आहे, काही प्रवेश घ्यावे लागतील नवीन. ते नवीन प्रवेश जर आपण घेतलो तर ते प्रवेश घेतल्यानंतर ना आपण 75 पर्यंत जाऊ शकतो आणि 60च्या खाली नाही, हा विश्वास त्याही ठिकाणी व्यक्त केला होता. आणि आज आपण जर बघितलं तर मला वाटतं 87 ठिकाणी लोकांनी भारतीय जनता पार्टीला असं एक चांगलं कल दिलेलं आहे. मी सोलापूरकरांचा आभार मानतो.
महापालिका कोणाच्या हातात असणार?
महापालिका भारतीय जनता पार्टीच्या हातात असणार.
तर जास्तीत जास्त नगरसेवक तुम्ही निवडून आणलेत.
जास्तीत जास्त नगरसेवक देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडून आणलेत.
नाही, दादाने बी कष्ट केलेलं आहे हे मान्यच करावं लागेल. मला सांगा दादा, आता महापौर निवड ही प्रक्रिया कशी असणार आहे?
अजून बराचसा कालावधी आहे, आरक्षणाची सोडत होईल. त्यानंतर जे आरक्षण असेल त्या अनुषंगाने काय प्रदेश त्या स्तरावरती प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री साहेब निर्णय घेतात. पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या माध्यमातून त्या गोष्टी होतील.
धन्यवाद दादा, खूप काही चांगली माहिती दिली दादानी. थोडक्यातच आपल्याला जे महापालिका आहे, पूर्वी महेश अण्णा चालवायचे, तात्या चालवायचे, त्याच्या पाठोपाठ आता देवेंद्र दादा ह्यांना चालवायची आहे. आणि जे जयकुमार गोरे साहेब आहेत आपले पालकमंत्री, ह्यांची एवढी मैत्री घट्ट झालेली आहे, कोणी आलं तर ह्यांची मैत्री तुटणार नाही हे मात्र निश्चित आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.